शेतकरी बंधूंनो नमस्कार, मी Pawan Deshmukh, I P L biological company प्रतिनिधी. आपण काही दिवसाआधी रतनभाऊ भोजे भोजे ना रतनभाऊ भोजे यांच्या शेतामध्ये I P L biological कंपनीचं decomposer हे त्यांच्या उकंड्यावर टाकण्यासाठी दिलं होतं. तर यांचा परिचय म्हणजे रतनभाऊ भोजे यांचं गाव कळमगव्हाण, तालुका मालेगाव, जिल्हा वाशिम येथील रहिवासी येतं. यांनी रिसोडवरून मनोज फर्टिलायझर इथून यांनी decomposer आणलं होतं I P L biological कंपनीचं. त्यामध्ये त्यांनी या उकंड्यावर टाकलं होतं. तर ते टाकण्या टा टाकून जवळपास आज वीस एकवीस दिवस झालेले आहेत. तर ज्यावेळेस टाकलं हे यावर्षीचं कच्चं खत आहे, म्हणजे याच वर्षीचं खत आहे आणि याच वर्षी यांना हे पि आपल्या हळद पिकामध्ये टाकायचं होतं. तर त्यांना एका एका कंपनीवाल्यांनी चांगला सल्ला दिला की बुवा decomposer तुम्हाला I P L कंपनीचं घ्या, चांगल्या क्वालिटीचं येते. तर त्या त्याचं ऐकून त्यांनी प्रोडक्ट हे टाकला. तर पाहू शकता आपण आता हे याच वर्षीचं खत आहे, पण हे एकदम असं भुसभुशीत झालेलं आहे. आता हे फक्त वीस बावीस दिवसाचं आहे. जर याला जर अजून आपण जर चांगलं ठेवलं असतं जास्त दिवस तर पूर्ण शेत हे अजून पत्तीसारखं एकदम बारीक झालं असतं. तर काही शेतकरी बंधूंनो, जर कुणाकडे अजून शेणखत असेल आणि ज्यांना पुढच्या वर्षी वापरायचं असेल ते, तर त्यांनी आमचं I P L biological कंपनीचं decomposer जे मार्केटमध्ये उपलब्ध आहे ते तुम्ही घेऊ शकता. त्यासाठी तुम्ही आमच्यासोबत संपर्क करू शकता. जसा रतनभाऊ भोजे यांना रिझल्ट मिळाला तसाच बाकीचे आमचे प्रोडक्ट येतात. हुमण्याळीसाठी आमचं कालीचक्र नावाचं प्रोडक्ट येते, जे आपण हळदीच्या ड्रीपमधून वापरू शकतो किंवा ते बेसल डोसमध्ये पावडरमध्ये मिळते ते वापरू शकतो. धन्यवाद.